कमी नका पडू परिश्रमात, लाभ पुढील महिन्यात. अत्यंत बुद्धिमान असलेली शनिदेवांची मूळ त्रिकोण रास म्हणजे कुंभ रास होय. साडेसातीचा हा तुम्हाला शेवटचा टप्पा सुरू आहे. या टप्प्यात स्वप्न नक्कीच पहा, परंतु कार्य करताना पहा. आपण झोपेत बघतो ते खरं स्वप्न नसतं, तर जे आपली झोप उडवतं ते खरं स्वप्न असतं, हे बाब लक्षात घ्या. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी साडेसातीचा शेवटचा टप्पा आहे. या टप्प्यात तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत सकारात्मक झालेलं आहे. गेली पाच वर्ष साडेसातीतून प्रवास करीत असताना तुम्ही अधिक प्रगल्भ होत गेलात, तुम्हाला जबाबदाऱ्या कळत गेल्या. तसंही बुद्धिमान रास असल्यामुळे तुम्ही नेहमीच जबाबदाऱ्या पूर्ण करीत असतात. थोडक्यात तुम्हाला व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न प्रगल्भ बनवणारा हा काळ आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मधुर बोलणं म्हणजे भाग्य उजळवून घेणं होय. ही बाब कुंभ राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी, कारण तुमच्या राशीचे भाग्य शुक्रदेव आहेत. जेव्हा तुम्ही गोड बोलतात तेव्हा तुम्ही कठीणातला कठीण प्रसंग अगदी सहज सोडवतात, ज्यामुळे वातावरण सकारात्मक बनतं. कुटुंबात एखादा व्यक्ती वाढण्याची शक्यता आहे किंवा घरात एखादा शुभ कार्यक्रम घडून येऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या घरात पाहुण्यांची वर्दळ राहण्याची शक्यता आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने काळ सकारात्मक आहे, सदुपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातक हे नेहमीच स्मार्ट वर्क करतात. तुम्ही कधीही कार्य करीत असताना आधी नियोजन करतात, योग्य प्लॅनिंग करतात, मग स्मार्टली तुमचं कार्य पूर्ण करतात. या महिन्यात तुमचे तृतीयेश मंगळदेव अष्टम स्थानात विराजमान आहे, त्यामुळे कार्य करत असताना अडथळे येतील, अडचणी येतील. तुम्ही एखाद्या बसने किंवा ट्रेनने प्रवास करणार असाल तर किमान दहा मिनिटे आधी स्टेशनवर पोहोचा, ते लाभदायक ठरेल.
वास्तू, वाहन, आई, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातक नेहमीपेक्षा घरामध्ये थोडा अधिक वेळ देणार आहेत. तुम्ही घरामध्ये थोडे मोठे बदल कराल. हे छोटे मोठे बदल दे किती आनंददायक ठरू शकतात याचा अनुभव देखील घ्याल. आईसोबत निवांत गप्पा होतील, तुमच्या लहानपणच्या आठवणी काढल्या जातील, त्यातून तुमचा पुढचा प्रवास आनंदाचा होईल. या काळाचा लाभ घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाच्या दृष्टीने हा काळ अत्यंत योग्य आहे. आता परीक्षा असेल किंवा नसेल, परंतु या काळात तुम्ही जो अभ्यास कराल तो दीर्घकाळपर्यंत तुमच्या स्मरणात राहील, अधिक उपयुक्त ठरेल. प्रेमात योग्य संवाद होणं देखील गरजेचं आहे. संततीबाबत एखादी गोड बातमी मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. विवाह इच्छुकांनी व्यवस्थित समजून उमजून एकमेकांशी भेटून बोलून मगच निर्णय घ्यावा, ते अधिक योग्य ठरेल. कारण विवाह जुळण्याचे योग निर्माण झालेले आहेत. किंबहुना झटमग्नी पट ब्याहचे योग देखील तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्या दृष्टीने प्रयत्न करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता तुमचे भाग्य अधिपती षष्ठ स्थानात विराजमान आहेत. चौदा सप्टेंबर रोजी तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करतील. आरोग्य म्हणजे तुमचं खरं वैभव असतं. शत्रू तुमच्यावर हसतील, परंतु तुमची प्रगती पाहून नंतर तेच मागे पडतील. आयुष्यात थोडी शिस्त पाळा. स्पर्धेत नेहमीप्रमाणे स्मार्टली खेळा, आंधळेपणाने खेळू नका. तसंही कुंभरास ही स्मार्टवर्क करण्यावर आघाडी घेत असते. थोडक्यात त्या दृष्टीने हा महिना उत्तम म्हणता येईल. या काळाचा उपयोग करा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या जातकांनी छोट्या छोट्या चुका देखील या महिन्यात करू नये. त्या बाबतीत अत्यंत काळजी घ्यावी, कारण बॉसचं तुमच्यावर बारीक लक्ष असेल. व्यावसायिक जातकांच्या दृष्टीने हा काळ शुभ म्हणता येईल. कामात अडथळे येतील, अडचणी येतील, नवीन पार्टनरशिपचे प्रस्ताव येतील. तुम्हाला संघर्ष करावा लागेल, पण तरीसुद्धा महिन्याच्या शेवटी सकारात्मक प्रगती झालेली तुम्हाला दिसून येईल. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात पाण्याचे प्रश्न निर्माण होतील. शेतात पाणी कमी आणि परिश्रम जास्त होईल, परंतु काळजी करू नका. तुमच्या पिकांना बाजारात नेहमीपेक्षा जास्त भाव मिळेल. शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करीत राहा, नवीन तंत्र आत्मसात करा, ते तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या आठवणींमध्ये खूप गुंतू नका. नातवंडांसोबत जगण्याचा आनंद घ्या. छोट्या तक्रारींकडे दुर्लक्ष करा, ते अधिक योग्य व उपयोगी राहील.
भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. सप्तमेश सप्तम स्थानात गुरुदेवांनी पत्रिकेत पूर्ण केलेला धर्मत्रिकोण असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. राशीस्वामी धनस्थानात विराजमान असणं हा देखील अत्यंत मोठा शुभ संकेत आहे, ज्यामुळे विविध माध्यमातून अनेक कारणांनी तुम्हाला धनप्राप्ती होऊ शकते. अशा प्रकारे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यापासून शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता या काळात कुंभ जातक कर्मप्रधान राहतील, परंतु दररोज किमान दहा मिनिटं स्वतःसाठी काढा, ते तुमच्यासाठी अधिक लाभदायक ठरेल. किंबहुना ती तुमची प्राथमिक गरज देखील राहील हे लक्षात घ्या. या महिन्यात तुमचे कर्मेश अष्टम स्थानात विराजमान आहे, त्यामुळे दहा मिनिटाची ध्यानधारणा तुमची मोठी प्रगती घडवून आणेल. लाभ व इच्छापूर्तीच्या दृष्टीने विचार केला असता सप्टेंबर महिन्यात तुम्हाला परिश्रम करायचे आहे, त्याचा लाभ पुढील महिन्यात प्राप्त होईल. काही इच्छा या महिन्यात पूर्ण होण्यापेक्षा या काळात त्याची पूर्वतयारी होईल आणि पुढील महिन्यात इच्छापूर्ती मोठ्या प्रमाणात घडून येईल. त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता अनपेक्षित खर्च टाळायचा असेल तर शॉपिंग विचारपूर्वक करा. इमोशनल शॉपिंग करू नका हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. लहान प्रवास, मोठे प्रवास असे प्रवासाचे योग आहेत, परंतु प्रवासात पासपोर्ट, महत्त्वाची कागदपत्र, मौल्यवान वस्तू यांची काळजी घ्या. काही अनपेक्षित खर्च निर्माण होण्याची शक्यता आहे. कुंभ रास म्हणजे विचारांचा समुद्र होय. त्यानुसार तुमच्या विचारांना प्रत्यक्ष कृतीची पतंग बांधा आणि आकाशात उंच उडू द्या. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा दुःखी होऊ शकत नाही. प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. हे सर्व चंद्राच्या गोचरवरून ठरतं. चंद्राचं गोचर चार, आठ, बारा या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासी जाणवते. तर चंद्राचं गोचर एक, पाच, नऊ स्थानांमध्ये असताना मानसिक स्थैर्य आणि आनंद जाणवतो. परंतु या वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतूचं भ्रमण आणि चंद्र वारंवार पापग्रहांच्या दृष्टीत येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढते. चंद्र जरी एक पाच नऊ मध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होत आहे. म्हणून केवळ चंद्रगोचर पाहून उपाय पुरेसे नाही, तर सध्या जास्त व्यापक उपाय आवश्यक आहे.
कुंभ राशीसाठी या महिन्यातील आठ, सोळा, सव्वीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे, तर सहा, चौदा, तेवीस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी अडथळे जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने आपण आपल्या या चॅनलवर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्ती सामूहिक उपाय साधना सातत्याने करीत आहोत. एकशे शेहेचाळीस गायत्री मंत्रापैकी रोज एक मंत्र आपण आपल्या या पाच लाख तीस हजार संख्या असलेल्या कुटुंबात दररोज प्रत्येक ज्योतिषप्रेमी स्वतंत्ररित्या करीत आहे, ज्याचा देशासाठी सामूहिक उपयोग होत आहे. कम्युनिटीमध्ये आपण रोज एक मंत्र शेअर करीत आहोत, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि उपाय करावा. याशिवाय कुंभ राशीसाठी विचार केला असता शनिवारी काळ्या रंगाचे वस्त्र दान करावे. झाडाभोवती सात फेऱ्या घालायला हव्या. या उपायामुळे तुमचं मनोबल उंचावून विश्रांती लाभेल. तसंच तुम्ही फिरोजा ब्रेसलेट परिधान करायला हवं. सोबत ट्रिपल प्रोटेक्शन देखील तुम्ही करू शकता. खरेदीसाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेटसोबत ते धारण करण्याची विधी, मंत्र याची माहिती देखील पाठवण्यात येईल. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी बारा व्हिडिओ चॅनलवर उपलब्ध आहेत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.